जालन्यात 8 एप्रिलपासून dr. babasaheb ambedkar व्याख्यानमाला, नामांकित व्यक्ती मांडणार विचार. व्याख्यानमालेचे अध्यक्ष आण्णासाहेब चित्तेकर यांची माहिती. जालना जिल्ह्यात ऐतिहासिक ठरलेल्या dr. babasaheb ambedkar व्याख्यानमालेस दिनांक 8 एप्रिल 2024 पासून सुरुवात होणार असून या व्याख्यानमालेत विचार मांडण्यासाठी doctor Rajratna Ambedkar, doctor Ganesh Chandanshive, doctor Dilip Chavan, Sarika Ubale, प्राध्यापक सुकुमार कांबळे आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती व्याख्यानमालेचे अध्यक्ष आण्णासाहेब चित्तेकर यांनी आज शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अध्यक्ष आण्णासाहेब चित्तेकर, सचिव संजय हेरकर, ज्येष्ठ सामाजिक नेते advocate BM Salve, advocate Brahmanand Chavan, Subhash Gadge, Sudhakarrao Ratnaparkhe, Sudamrao Sadashive, Ashok Sable, Pramodkumar Ratnaparkhe आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आण्णासाहेब चित्तेकर म्हणाले की जालना शहरात गेल्या 46 वर्षापासून dr. babasaheb ambedkar व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात येत असून यंदा ही व्याख्यानमाला 47व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यावर्षी दिनांक 8 एप्रिल 2024 ते 12 एप्रिल 2024 रोजी रोज सायंकाळी 7 वाजता जालना शहरातील अंबड रोडवरील स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या मैदानावर ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे.
dr. babasaheb ambedkar व्याख्यानमालेच्या एक 3 दिवस अगोदर आपण पत्रकार परिषद नेहमीप्रमाणे घेत असतो. या व्याख्यानमालेला ची सुरुवात दिनांक 8/4/2024 पासून सुरुवात होणार आहे. यासाठी प्रमुख वक्ते आणि उद्घाटक म्हणून डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब राहणार आहेत आणि 9 तारखेला 9/4/2024 गणेशजी चंदनशिवे, त्याचबरोबर 10 तारखेला प्राध्यापक दिलीप चव्हाण असणार आहेत. त्याचबरोबर 11/4/2024ला खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यासाठी सारिका उबाळे ह्या वक्त्या असणार आहेत. त्याचबरोबर 12/4/2024ला सुकुमार कांबळे साहेब खूप चांगले वक्ते आहेत. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी 13 तारखेला हा गायनाचा कार्यक्रम असतोय आणि या गायनाला डॉक्टर प्रिया नरवडे स्वर साधना हा ऑर्केस्ट्रा असणार आहे. या व्याख्यानमालेला 46 वर्षाचा वारसा लाभलेला आहे आणि या 47व्या वर्षी पदार्पण करत आहे. तर आपल्या माध्यमातून मी सर्व बहुजन समाजांना, आंबेडकरी समाजांना आवाहन करतो की या अतिशय चांगल्या कार्यक्रमाचा आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी एवढंच मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेस सांगतो.
कुठं आणि कधी होणार आहे हा कार्यक्रम?
ही व्याख्यानमालेचा कार्यक्रम 8 ते 13 तारखेपर्यंत स्वामी विवेकानंद हायस्कूल, नूतन वसाहत, dr. babasaheb ambedkar कमानीच्या बाजूलाच त्या शाळेच्या प्रांगणात होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी.